नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा संवाद आपण पाहणार आहोत. माता पार्वती भगवान भोलेनाथांना म्हणते की हे भगवंत, जेव्हा मी पृथ्वीवर गेले तेव्हा मी पाहिले की काही लोक त्यांच्या आईवडिलांशी चांगले वागत आहेत आणि काही लोक त्यांच्या आईवडिलांना खूप वेदना देत आहेत. ते त्यांच्या आईवडिलांचा थोडाही आदर करत नाही. आणि मी पाहिले की काही लोक खूप आनंदी, खूप समृद्ध आणि समाधानी आहेत. काही लोक असे सुद्धा पाहिले आहेत की जे दुःखी आणि गरीब आहेत. माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण झालेले आहेत. माता पार्वती म्हणाली, माझा पहिला प्रश्न हा आहे की जगातील सर्वात मऊ गोष्ट कोणती आहे? दुसरा प्रश्न हा आहे की जगातील सर्वात गोड गोष्ट कोणती आहे? तर तिसरा प्रश्न आहे की माणसाच्या अशा कोणत्या सवयी आहेत की त्याला श्रीमंत आणि गरीब करत असतात? माता पार्वतीचे हे प्रश्न ऐकून भगवान शिव म्हणाले, पार्वती, मी तुम्हाला एक अशी कथा सांगतो की ज्यामध्ये या तीनही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तर ती कथा लक्षपूर्वक ऐका. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, एका शहरात एक खूप मोठा व्यापारी होता जो खूप श्रीमंत होता. तो व्यापारी दूरवर जाऊन परदेशात व्यवसाय करायचा. त्याला तीन मुली होत्या. तिघीही अतिशय सुंदर आणि प्रतिभावान होत्या. तिन्ही मुली राजकन्येसारख्या दिसत होत्या. त्या एका व्यापाऱ्याच्या मुली नसून एका राजाच्या राजकन्या आहेत असेच वाटायचे. व्यापाऱ्याला व्यवसायासाठी परदेशात जावे लागायचे. तेव्हा व्यापाऱ्याने विचार केला, आता मला व्यवसायासाठी परदेशात जावे लागणार आहे, त्यामुळे तिथून परतताना मी माझ्या मुलींसाठी काहीतरी खरेदी वस्तू घेऊन येतो. असा विचार करून व्यापारी त्याच्या पत्नीकडे जातो आणि म्हणतो की मी व्यापारासाठी परदेशात जात आहे, तर तिथून आपल्या मुलींसाठी काही वस्तू आणायची आहे. तर तुमच्या मनात काही आहे का जे आपण आपल्या मुलींना भेट करू शकतो? पतीचे म्हणणे ऐकून व्यापाऱ्याची पत्नी म्हणाली, प्राणनाथ, तुम्ही व्यापारासाठी परदेशात जात आहात आणि तुम्हाला आपल्या मुलींसाठी काहीतरी भेटवस्तू आणायच्या आहेत, तर ही गोष्ट खूपच चांगली आहे. परंतु त्यांना काय हवं आहे हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही आपल्या मुलींनाच विचारलेलं चांगलं, कारण त्यांना काय हवे आहे हे त्याच चांगल्या प्रकारे सांगू शकतील. यानंतर शेठने त्यांच्या तीनही मुलींना बोलावले आणि त्यांनी त्यांच्या मोठ्या मुलीला विचारले, पोरी, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? मोठी मुलगी म्हणाली, बाबा, मी तुमच्यावर माझ्या जीवापेक्षा जास्त प्रेम करते. हे ऐकून वडिलांना खूप आनंद झाला. वडील म्हणाले, पोरी, मी परदेशात जात आहे, तिकडून परतताना मी तुझ्यासाठी काय आणू हे सांग. हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही परदेशात जात आहात, कृपया माझ्यासाठी सोन्याचे ताट आणा. वडील म्हणाले, ठीक आहे पोरी, खूप छान. आता यानंतर सेठने दुसऱ्या मुलीला बोलावले आणि विचारले, मुली, तुझे माझ्यावर किती प्रेम आहे? पुत्री म्हणाली, बाबा, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. हे ऐकून शेठला खूप आनंद झाला. मग तो म्हणाला, ठीक आहे बेटी, मी परदेशात व्यापार करण्यासाठी जात आहे, तिथून तुला तुझ्यासाठी काय हवे आहे ते तू मला सांग.
हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही व्यापार करण्यासाठी परदेशात चालला आहात तर माझ्यासाठी सोन्याचा पंखा घेऊन या. तेव्हा शेठ म्हणाले, पोरी, मी नक्कीच तुझ्यासाठी एक पंखा घेऊन येईल. यानंतर शेठने त्यांच्या तिसऱ्या मुलीला बोलावले आणि विचारले, पोरी, तू माझ्यावर किती प्रेम करतेस? हे ऐकून मुलगी म्हणाली, बाबा, मी तुमच्यावर मिठासारखे प्रेम करते. छोटी मुलगी जेव्हा शेठला म्हणाली की मी तुमच्यावर मिठासारखे प्रेम करते, तर मीठ हा शब्द ऐकून शेठला खूप राग आला आणि म्हणाला, बेटी, तू माझ्यावर अजिबात प्रेम करत नाहीस. तू माझ्यावर फक्त मिठा एवढंच प्रेम करतेस. तुझ्या दोन बहिणी बघ माझ्यावर खूप प्रेम करतात, परंतु तू माझ्यावर मिठासारखे म्हणजेच खारट प्रेम करतेस. त्यामुळे मी तुझ्यासाठी परदेशातून काहीच आणणार नाही. मी फक्त तुझ्या दोन बहिणींसाठीच भेटवस्तू आणणार आहे. असे बोलून वडील परदेशात दौऱ्यावर गेले आणि काही दिवसांनी ते परत आले. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींसाठी वचन दिलेल्या गोष्टी आणल्या. शेठने त्यांच्या मोठ्या मुलीला सोन्याचे ताट दिले आणि लहान मुलीला सोन्याचा पंखा दिला आणि त्यांनी तिसऱ्या मुलीला सांगितले, मुली, तू माझा अपमान केला आहेस. तू माझ्यावर प्रेम करत नाहीस. तू माझ्यावर मिठा एवढेच प्रेम करतेस. म्हणूनच मी तुझ्यासाठी काहीच आणले नाही आणि आयुष्यभर तुला काही देणार नाही. हे ऐकून त्यांच्या तिसऱ्या मुलीला थोडे वाईट वाटले, परंतु ती काहीच बोलली नाही आणि शांत उभी राहिली. इतर दोन मुली त्यांच्या भेटवस्तूंनी खूप आनंदी झाल्या आणि त्या दोघी बहिणी त्यांच्या छोट्या बहिणीला बाबांनी काहीही भेटवस्तू आणली नाही म्हणून चिडवत असतात. असेच दिवस पुढे सरकत असतात. मग एके दिवशी एक राजकुमार त्यांच्या त्या शेठच्या नगरात येतो. नगरात फिरत असताना घोड्यावर बसून राजकुमाराला तहान लागली. मग तो राजकुमार शेठच्या घरी पोहोचतो आणि शेठला पाणी देण्याची विनंती करतो. शेठ राजकुमाराला पाणी देतो तेव्हा राजकुमाराची नजर शेठच्या छोट्या मुलीवर पडते. मुलीला पाहून राजकुमार शेठला म्हणतो, शेठ जी, तुमची मुलगी खूप सुंदर आहे. तिला पाहताच मी मंत्रमुग्ध झालो आहे. तुमची जर काही हरकत नसेल तर मला तुमच्या कन्येसोबत विवाह करायचा आहे. हे ऐकून शेठजी म्हणाले, राजकुमार, तुम्हाला माझ्या मुलीशी लग्न करायचे आहे ही खूप चांगली गोष्ट आहे. हे माझ्या मुलीचे भाग्य आहे. पण मला आणखी दोन मुली आहेत ज्या हिच्यापेक्षा मोठ्या आहेत. त्यामुळे माझ्या त्या दोन मुलींचे लग्न झाल्याशिवाय मी माझ्या तिसऱ्या मुलीचे लग्न करू शकत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्या मोठ्या मुलीशी लग्न करू शकता. पुढे भगवान शिव म्हणाले, पार्वती, माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐक. तेव्हा माता पार्वती म्हणाली, भगवान, मी तुमची कथा खूप लक्षपूर्वक ऐकत आहे. तुम्ही कथा सांगा. भगवान शिव म्हणाले, पार्वती, राजकुमार शेठला म्हणाला, शेठजी, मी तुमच्या मोठ्या मुलीशी लग्न करेन, पण त्याआधी मला माझ्या आईवडिलांची परवानगी घ्यावी लागेल. यासाठी मला तुमच्या मुलीला माझ्यासोबत राजवाड्यात घेऊन जावे लागेल.
जर माझ्या आई-वडिलांना तुमची मुलगी आवडली तर मी तुमच्या मुलीशी नक्कीच लग्न करेन. मग यासाठी शेठ तयार होतो. शेठ म्हणाला, राजकुमार, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही या नगराचे भावी राजा आहात, म्हणूनच तुम्ही माझ्या मोठ्या मुलीला तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता. शेठची अनुमती मिळाल्यानंतर राजपुत्र शेठच्या मोठ्या मुलीला घेऊन राजवाड्यात जातो. राजवाड्यात गेल्यानंतर राजपुत्र तिच्याशी खूप चांगले वागतो. राजकुमार तिला अतिशय मऊ आणि गुळगुळीत पलंगावर बसायला सांगतो. मुलगी त्या मऊ पलंगावर बसते आणि खूप आनंदी होते. तिला पलंग खूप मऊ वाटला. यानंतर राजकुमार तिला सरबत पिण्यास देतो, जे खूप गोड, सुंदर आणि सुगंधी होते. आता सरबत पिऊन मुलगी खूप खुश होते. राजकुमार शेठच्या मोठ्या मुलीला विचारतो, मला सांग की तू याआधी इतक्या मऊ पलंगावर बसली होतीस का? मुलगी म्हणाली, नाही, याआधी मी इतक्या मऊ पलंगावर कधीच बसले नव्हते. हा पलंग खूप मऊ आहे. तेव्हा राजकुमार म्हणाला, ठीक आहे, तू माझ्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर दे. आजच्या आधी इतका सुंदर आणि सुवासिक गोड सरबत तू प्यायली होतीस का? हे ऐकून ती मुलगी म्हणाली, नाही राजकुमार, मी आजपर्यंत इतका सुवासिक आणि गोड सरबत कधीच प्यायले नाही. राजकुमार तिला म्हणाला, शेठपुत्री, तू माझी पत्नी आणि या राज्याची राणी होण्यास लायक नाहीस. मी अशा मुलीशी लग्न करू शकत नाही जिने यापूर्वी इतका गोड सरबत प्यायला नाही किंवा तू बसलेल्या मऊ पलंगापेक्षा मऊ पलंगावर बसली नाहीस. ती माझी राणी होण्यास लायकीची नाही. त्यानंतर राजकुमार शेठच्या मोठ्या मुलीला शेठच्या घरी सोडतो आणि व्यापाऱ्याला म्हणतो, शेठजी, आता मला तुमच्या दुसऱ्या मुलीला माझ्यासोबत न्यायचे आहे, कारण तुमची मोठी मुलगी माझ्या परीक्षेत नापास झालेली आहे. म्हणूनच मला तुमच्या दुसऱ्या मुलीची परीक्षा घ्यायची आहे. जर ती या परीक्षेत उत्तीर्ण झाली तर ती माझी राणी होईल. हे ऐकून शेठ त्यांच्या दोन नंबरच्या मुलीला राजपुत्राकडे पाठवतो. राजकुमार दुसऱ्या मुलीलाही त्याच्या महालात घेऊन जातो. तो तिला सरबत देतो आणि मऊ पलंगावर बसतो. आणि मग शेवटी राजकुमार त्या मुलीला विचारतो, हे शेठपुत्री, तू आजच्या आधी इतका गोड सरबत प्यायली आहेस का आणि इतक्या मऊ पलंगावर बसली आहेस का? हे ऐकून ती मुलगी म्हणाली, नाही राजकुमार, मी आजच्या आधी इतक्या मऊ पलंगावर कधीच बसले नाही आणि आजच्या आधी इतका छान आणि सुवासिक सरबत मी कधीच प्यायले नाही. शेठच्या मुलीचे हे उत्तर ऐकून राजकुमार शेठच्या दुसऱ्या मुलीला म्हणाला, तू माझी पत्नी होण्यास लायक नाहीस. जी मुलगी आजपर्यंत एवढा गोड सरबत प्यायली नाही आणि इतक्या मऊ पलंगावर बसली नाही, ती या राज्याची राणी होण्याच्या लायकीची नाही. तू माझ्या परीक्षेत नापास झाली आहेस. त्यानंतर राजकुमार शेठच्या मुलीला आदराने व्यापाऱ्याच्या घरी घेऊन जातो आणि व्यापाऱ्याला सांगतो की आता मला तुमच्या तिसऱ्या मुलीला सोबत घेऊन जायचे आहे. व्यापारी त्याच्या तिसऱ्या मुलीला सुद्धा राजकुमारासोबत राजमहालात पाठवतो राजकुमारासोबत राजमहालात पाठवतो.
राजकुमार मुलीला त्याच्या वाड्यात घेऊन जातो आणि ज्या प्रकारे त्याने इतर दोन बहिणींना प्रश्न विचारले तोच प्रश्न तो शेठच्या तिसऱ्या मुलीला विचारतो आणि त्याच पद्धतीने सर्व काही विचारतो. त्याने मुलीला मऊ पलंगावर बसवले आणि तिला एक छान गोड सरबत प्यायला दिले आणि पुढे त्याने विचारले, प्रिय शेठपुत्री, माझ्या प्रश्नांची उत्तरे दे. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही आजच्या आधी इतक्या मऊ पलंगावर बसलात का आणि आजच्या आधी इतका गोड सरबत प्यायला आहात का? हे ऐकून ती मुलगी हसली आणि म्हणाली, राजकुमार, हो, याआधी मी यापेक्षा जास्त मऊ पलंगावर बसले आहे. ती गोष्ट आहे माझ्या आईच्या कुशीत, कारण आईची कूस हे जगातील सर्वात मऊ स्थान आहे. तिथेच तिच्या मुलाला खूप आराम वाटतो. माझ्या आईच्या कुशीपेक्षा मऊ स्थान या जगात दुसरे कोणतेच नाही. माझ्या आईच्या कुशीपेक्षा मऊ जागा मला या जगात दुसरी कुठलीच वाटत नाही. माझ्या आईची कूस हीच सर्वात मऊ आहे. हे ऐकून राजपुत्राला फार आनंद झाला. तो म्हणाला, ठीक आहे, मग आमच्या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर दे. याआधी यापेक्षा गोड सरबत तू प्यायली आहेस का? ते ऐकून सरबत म्हणजे माझ्या आईच्या दुधाशिवाय दुसरे काहीच नाही, कारण या जगात आईचे दूध हे मुलासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. ते अमृतासमान आहे. जर ते अमृत असेल तर मी जगातील सर्वात गोड सरबत माझ्या आईचे दूध प्यायले आहे. हे ऐकून राजपुत्राला इतका आनंद झाला की त्याच्या आनंदाला सीमाच उरली नाही. त्याला त्याच्या लायकीची बायको मिळाली होती. त्याला राज्याची राणी मिळाली होती. शेठची अनुमती घेऊन राजकुमाराने शेठच्या धाकट्या मुलीशी लग्न केले. तिसरी धाकटी मुलगी आता राणी झाली होती. जेव्हा ती राणी बनली तेव्हा तिने तिच्या वडिलांना तिच्या घरी मेजवानीसाठी आमंत्रित केले. मेजवानीत तिने सगळ्या भाज्या गोड केल्या होत्या. तिने कोणत्याही भाजीत मीठ घातले नव्हते. आता शेठ मुलीच्या घरी मेजवानीसाठी येतो. जेव्हा शेठ भाजीत चाखतो तेव्हा त्या भाजीमध्ये मीठ नसल्यामुळे शेठच्या तोंडाची चवच बिघडून जाते. शेठने सर्व भाज्या चाखल्या पण त्यात मीठ नसल्याने त्याची चव शेठला आवडली नाही. भाज्यांमध्ये अनेक प्रकारचे व्यंजने, मिठाया होत्या, परंतु भाजीमध्ये मीठ नव्हते. त्यामुळे शेठला कोणतीच भाजी आवडली नाही. शेठला त्याच्या धाकट्या मुलीचा खूप राग आला. शेठ राजकुमाराला म्हणाला, राजकुमार, ही कसली मस्करी आहे? तुम्ही मला मेजवानीला बोलावले आणि तुम्ही मला अज अशी बेचव भाजी खायला देत आहात. राजकुमार म्हणाला, सेठजी, हे भोजन तुमच्या मुलीने खूप आवडीने तयार केले आहे. हे ऐकून शेठ मुलीला विचारतो, मुली, तू मला कोणत्या जन्माचा बदला घेत आहेस? तू मला मीठ नसलेली भाजी का दिलीस? याचे कारण काय? मुलगी शेठला म्हणाली, बाबा, तुम्हाला आठवतंय का, जेव्हा तुम्ही व्यापारासाठी परदेशात जात होता तेव्हा तुम्ही मला विचारले की मी तुझे माझ्यावर किती प्रेम आहे?
तेव्हा मी तुम्हाला सांगितले होते की माझे तुमच्यावर मिठासारखे प्रेम आहे. तेव्हा तुम्हाला माझा राग आला होता आणि तुम्ही माझ्यासाठी एकही भेटवस्तू आणली नव्हती. परंतु बाबा, तुम्हाला माझे म्हणणे समजले नाही. मी तुम्हाला सांगितले की माझं तुमच्यावर मिठासारखं प्रेम आहे, म्हणजे तुमच्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे. तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व आहात. तुम्ही मला खूपच प्रिय आहात. जसं की या भाजीमध्ये मीठ नाही घातलं तर या भाजीला काहीच अर्थ उरत नाही. मी या भाजीत खूप प्रकारचे ड्रायफ्रूट्स, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले घातले, पण तरीही तुम्हाला ही भाजी आवडली नाही, कारण त्यात मीठ नव्हते. म्हणून बाबा, तुम्हीसुद्धा माझ्या आयुष्यात मिठासारखे आहात. जर तुम्ही माझ्या आयुष्यात असाल तरच माझ्या आयुष्याला महत्त्व आहे. माझ्या आयुष्यात कितीही संपत्ती, अपार सुख असो, पण तुमच्याशिवाय त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. मला हेच तुम्हाला सांगायचे होते. मुलीच्या तोंडून हे ऐकून शेठला खूप आनंद झाला. त्याने आपल्या मुलीला भरभरून आशीर्वाद दिले आणि म्हणाला, मुली, तू अखंड सौभाग्यवती राहशील. दोन्ही मुली आपल्या वडिलांना सांगतात की त्यांचे त्यांच्यावर खूप प्रेम आहे. म्हणून यानंतर यासाठी तिच्या वडिलांना तिला सोन्याचे ताट आणि सोन्याचा पंखा दिला. दोन्ही मुलींना त्यांच्या दिखावा इतकंच मिळालं, पण धाकट्या मुलीला खरं बोलण्यासाठी आणि वडिलांवर प्रेम केल्याबद्दल अफाट संपत्ती आणि जगातील सर्व सुखसोयी मिळाल्या. तर पार्वती, जी व्यक्ती आपल्या आई-वडिलांवर प्रेम करते, त्यांना आधार देते, त्यांची सेवा करते, तो या जगात कधीही दुःखी होऊ शकत नाही. ती व्यक्ती सदैव श्रीमंत होते आणि श्रीमंतच राहते, कारण त्याच्या आई-वडिलांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. जोपर्यंत आई-वडिलांचा आशीर्वाद त्या व्यक्तीसोबत नसतो तोपर्यंत व्यक्ती कितीही मेहनत करू दे, जरी त्याला देवाचे आशीर्वाद प्राप्त झाले आणि आई-वडिलांचे आशीर्वाद प्राप्त झाले नाही तर तो त्याच्या आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. त्यामुळेच या जगामध्ये ज्या व्यक्तीला आई-वडिलांचे आशीर्वाद प्राप्त होतात तो व्यक्ती श्रीमंत होतो आणि जो व्यक्ती आई-वडिलांना दुखावतो, त्यांना त्रास देतो, असा व्यक्ती या जगामध्ये कधीच श्रीमंत होत नाही, तो गरीबच राहतो. आई-वडिलांवर असणाऱ्या खऱ्या प्रेमामुळे धाकट्या मुलीचे आयुष्य धन्य झाले आणि बाकीच्या मुलींना फक्त आणि फक्त एक सोन्याचा पंखा आणि एक सोन्याचे ताट मिळाले. तर माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, प्रभू, माझे तुम्हाला लाख लाख प्रणाम. तुम्ही खूपच चांगल्या प्रकारे मला समजावून सांगितलं आहे. तर अशा प्रकारे भगवान शिवाने माता पार्वतीला त्यांच्या प्रश्नांचे उत्तरे सांगितली. जगातील सर्वात गोड स्थान म्हणजे आईचे दूध, जे अमृता समान आहे, आणि जगातील सर्वात मऊ स्थान म्हणजे आईची कूस. म्हणून माणसाने नेहमी आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे. तर अशाच प्रकारे हा माता पार्वती आणि भगवान शिव यांचा संवाद आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.